आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
श्री बसवेश्वर सर्कल मित्र परिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे महिला भगिनींच्या हस्ते बसवेश्वर सर्कल कोंतम चौक येथील श्री जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं महापूजा व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या प्रसंगी राजश्री तळंगे, दीपा बाबानगरे, शीला तळंगे, अनुष्का तळंगे, रश्मी तळंगे, श्रीदेवी पावले, जगदेवी इंगमिरे, आरती सारवाड, अश्विनी महाले, नंदिनी धनुरे, राणी पदमगोंडा, आरती पिसे यासह शंकरलिंग महिला भजनी मंडळ, बसवनगर बसवेश्वर सर्कल महिला मंडळ आदींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
मातृशक्ती आपण मानतो, अशा सर्व मातृशक्तीच्या वतीने आज या ठिकाणी बसवेश्वर सर्कलच्या वतीने महिला भगिनींच्या हस्ते पूजेचे संपन्न झालेले आहे. या पूजेत सालाबादप्रमाणे या भागातील शंकरलिंग तरुण मंडळ असेल, बसवेश्वर मित्र परिवार असेल, बसवेश्वर सर्कल मित्र परिवार, त्यानंतर बसवनगर मित्र परिवारातील सर्व महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बसवेश्वर सर्कलचे संस्थापक गुरुराज पदमगोंडा, परमेश्वर ख्याडे, आशिष दुलंगे, सागर अतनुरे, सतीश पारेली, अक्षय अंजिखाने, विनोद गडगे, यतिराज होनमाने, विकी चाकोते, अक्षय बिद्री, संदीप महाले, महेश जेऊर, बसवराज चडचण, चिदानंद बगले, जगदीश ख्याडे, भीमाशंकर पदमगोंडा आदींनी परिश्रम घेतले.